लग्नात लग्न भाग सातवा, छक्के पंजे. लेखन आणि अभिवाचन नीलिमा क्षत्रिय. मागच्या भागात आपण पाहिलं की हो नाही करता करता मुला मुलीची पसंती झाली. आता पुढे पुढच्या रविवारी रुपया नारळ करून टाकू असा निरोप मंडळी जाता जाता देऊन गेली. आता रुपया नारळाची जंगी तयारी सुरू झाली. मुलाला कपडे आणले, अंगठी आणली, मुलीच्या अंगठीचं माप दिलं. मुलाकडचे म्हणत होते, अंगठीचं माप देण्यापेक्षा तुमची तुम्ही आणा, आमची आम्ही आणतो, पैसे एकमेकांना देऊन टाकू. पण सुनीताने ते हाणून पाडलं. मापच द्या म्हणून सांगितलं. खूप जास्त वजनाची घेऊन आले अंगठी तर काय घ्या. नेट 5 ग्रॅममध्ये बरोबर अंगठी बसवली. कार्यक्रमाच्या आदल्या दिवशी पाट चौरंग माळ्यावरून खाली घेतले गेले. आदल्या दिवशी जाऊन लॉकरमधून चांदीची भांडी, दागिने वगैरे काढून आणले. ब्राह्मण वगैरे सगळं योजून ठेवलं. रविवारचा दिवस बघून रुपया नारळाचा कार्यक्रम ठेवला. मुलाकडचे कार्यक्रम घरीच करा म्हणत होते, पण सुनीताच्या मिस्टरांनी जवळच असलेला छोटासा हॉल ठरवला. सुनीताने घाईघाईत सांगून टाकलं, ते पाहुणे आल्यापासून पाणी, चहा, कॉफी, जेवण सगळंच केटररकडे देऊन टाका. इथं आपल्याकडे कोण आहे पळायला? बायको म्हणेल तशी मान डोलवायची चांगली सवय सुनीताने नवऱ्याला लावून ठेवलेली आहे. रुपया नारळ निर्विघ्न पार पडला. लग्नाची तिथी ठरवताना मात्र एकमत होईना. तेव्हा मुलाकडच्यांनी 4-5 सोयीच्या तारखा सांगून ठेवल्या आणि तुम्हीच ठरवा म्हणून सांगितलं. माझी मावशी म्हणजे सुनीताची आई खटल्याच्या घरात दिलेली, त्यामुळे सुनीता खटल्याच्या घरात वाढलेली. त्यामुळे कोणाला कधी कसं कितपत वापरायचं, कधी खुंटीला टांगायचं ह्यात ती बरीच पटाईत होती. त्या मानाने सुनीताचं सासर सुटसुटीत कुटुंब. सासू नर्स म्हणून रिटायर झालेली, सासरे शिक्षक होते, ते नुकतेच वारले होते. वकील नवरा, एक प्रोफेसर दीर, बँकेत नोकरीला असलेली एक जाऊ आणि मुंबईत डॉक्टर असलेली एक नणंद, इतकाच काय तो पसारा. सगळे सुशिक्षित आणि कुठलेही छक्के पंजे अवगत नसलेली मंडळी. सासू मात्र आता सुनीताचं पाहून पाहून हे सगळं शिकलेली, पण मुळातच स्वभाव तसा नसल्याने आणि हा खेळ कधी खेळलेला नसल्याने सुनीताच नेहमी घरातल्या कारस्थानांमध्ये बाजी मारते. इथून पुढे तिथी काढणे हे सगळं चाललेलं असताना सुनीताचं एकीकडे नातेगोते खेळवणं चाललं होतं. तिचं हे दिव्य कसब अनुभवण्याचा योग मला हे लग्न ठरवतानापासून ते पार पडेपर्यंत आला.
लगेच दुसऱ्या दिवशी ब्राह्मणाकडून मुहूर्त काढून आणण्यासाठी आम्ही दोघी गेलो. पण ब्राह्मण कुठेतरी पूजा विधीमध्ये अडकलेला होता. त्याला संध्याकाळी घरी येण्याचा निरोप ठेवून आम्ही घरी आलो. नंतर त्याचा फोन आला. संध्याकाळी 7ला येतो म्हणाला. सुनीताचा नवरा हो हो म्हणणार तोच सुनीताने त्याला खोडून काढत 5च्या आतच यायला सांगितलं. सुनीताची सासू पण 7ला सांग म्हणत होती, म्हणजे सुनीताच्या जावेला दिराला पण येता आलं असतं. पण सुनीताने मग 5च लावून धरलं. मलाही कळेना 5 वाजता काय असा वेगळा मुहूर्त काढून मिळणार होता हिला. 5ला ब्राह्मण आला. पंचांगाप्रमाणे त्याने मार्चपासून जुलैपर्यंत 15-20 तारखा काढून दिल्या. सुनीताने जूनच्या तारखांवर जास्त भर दिला आणि कोणाला जास्त बोलू न देता हॉलच्या रिकाम्या तारखा बघत 15 जून तारीख फायनल केली. लगेच ऑनलाईन ॲडव्हान्स वगैरे भरून हॉल पण बुक केला. ब्राह्मण गेल्यावर सुनीताने लगेच फोनाफोनी सुरू केली. पहिला फोन नणंदेला. हॅलो, काय म्हणता वंसबाई, केली ना तुमच्या भाचीची तारीख फिक्स? नणंद कौतुकाने बोलली. हो का, अरे वा वा, कोणती तारीख धरली ग? 15 जून. आता 2च महिने राहिले बरं. आत्याबाईंनी आणि त्यांच्या लेकीने महिनाभर तरी आधी यायला पाहिजे. नंदेचा आवाज एकदम बारीक झाला. अगं वहिनी, सुमाची मेडिकलची परीक्षा आहे ना 16 जूनला, तिला तर लग्नाला पण येता येणार नाही. अरे हो, तुम्ही बोलल्या होत्या वाटतं मला. पण माझ्या मेलीच्या काही लक्षात राहील तर ना. पण असू द्या ना, तुम्ही या महिनाभर आधी. नणंद उदास होत म्हणाली. आता तिची परीक्षा असताना मी कशी काय राहू शकेन? असू दे, पण काही प्रॉब्लेम नाही, आम्ही दोघं लग्नाला येऊ, पण फक्त ऐनवेळी येऊ एवढंच. नणंद समंजस होती. मुख्य म्हणजे तिच्या तिच्या व्यापात मग्न होती. सुनीताच्या खेळात तिला काही फारसा रस नव्हता. नंतर दुसरा फोन जावेला केला. काय चाललंय नवरीच्या काकूचं? का हो आला नाही तारीख काढायला? जाऊ म्हणाली, अगं बँकेत नव्हते का मी? तू 6ला जरी म्हटलं असतं तर कसंही धावत पळत आलो असतो आम्ही. 15 जूनची तारीख धरली. जावेनं काही बोलायच्या आत तिच्या तोंडावर तारीख चिकटवून सुनीता मोकळी. माझ्या तोंडावरचं प्रश्नचिन्ह पाहून सुनीताने फोड केली. अगं तिचा मुलगा जर्मनीला आहे ना, त्याला जुलैपर्यंत येता येत नाही हे ती मागेच बोलता बोलता बोलून गेली होती, ते माझ्या लक्षात होतं.
तो आला म्हणजे आपल्या लग्नात हिच्याच लेक सून नातवाचं कौतुक बघत बसा, म्हणून पत्ता कट करून टाकला. तिची ती दिव्य दूरदृष्टी पाहून मी तर अवाकच झाले. तर अशा तऱ्हेने तिने दोन मोठे प्रश्न निकालात काढले. मुहूर्त पाहून वडे तोडण्याचा कार्यक्रम संपन्न झाला. त्यावेळी पण कोणालाच फिक्स वेळ दिली नाही. या 10पर्यंत असा मोघम निरोप दिला. वार पण रविवार येणार नाही याची दक्षता घेतली. त्यामुळे जावेला 10 मिनिटांच्या वर थांबता आलं नाही. बँकेच्या वेळेत तिची ती निघून गेली. नंतर मग सारखं मधून मधून फोन करून करून सुनीताने नणंदेला बोलून घेतलं. तिला खूप भाव दिल्याचं नाटक पण जोरदार वठवलं. तिच्या नवऱ्याला पण, तुम्ही घरचे जावई, अमुक तुम्हीच ठरवा, तमुक तुम्हीच ठरवा, मेनू तुम्ही दोघांनीच ठरवायचा आता. ती दोघं म्हणाली, अहो तुम्हीच ठरवा, आम्हाला कुठे तीन तीनदा यायला जमणार आहे. नाही नाही, असं कसं, तुमचा मान आहे, तुमचा मान आहे, असं सुनीता लग्न लागेपर्यंत बोलत राहिली. पण लग्न होईपर्यंत त्यांना कुठल्याही प्रकारचा मान मिळणार नाही याची पण पुरेपूर काळजी घेत राहिली. इतकंच काय, कोणाचे फोटो पण येणार नाहीत याचीही तिने दक्षता घेतली. म्हणजे फोटो काढले सगळ्यांचे, पण सिलेक्ट करताना स्वतःचं कुटुंब सोडून कोणी येणार नाही अल्बममध्ये ह्याची पुरेपूर काळजी घेतली. जिथे दोघांना वापरणं शक्य होतं तिथे त्यांना वापरत राहिली. ती दोघंही त्या खेळात नव्हतीच, पण सुनीताचा एकतर्फी खेळ चालूच होता. सुनीताने नणंदेला सांगून टाकलं, साड्या खरेदीला मुंबईलाच येऊ बरं का ताई, तुमच्या पसंतीनेच साड्या खरेदी करू. नणंद म्हणाली, अरे वा, कधी येता? येतो की पुढच्या आठवड्यात. तोपर्यंत आईंना बघा पुढे नेत असाल तर न्या, त्यांचंही 8 दिवस राहणं होईल. काय आई? सुनीताची सासू हुरळलीच. चालेल ना, तुम्ही आलात की परत येता येईल तुमच्याबरोबर. अशा तऱ्हेनं सुनीतानं सासूचं गाठोडं मुंबईला पाठवून दिलं. आता असंख्य कामं चारी बाजूने चाल करून येणाऱ्या सैन्यासारखी भेवाळू लागली. मुलगी तर कधीही पहा मोबाईलमध्येच बिझी दिसायला लागली. कानात सदान कदा ते बुचं लावून ती घरात फिरायला लागली. नंतर वेळ मिळेल तशी खरेदी उरकणं चालू झालं. नाशिक, पुणे, येवला इथली अनेक दुकानं पालथी घालून कशीबशी साड्यांची खरेदी पार पडली. प्रत्येक वेळी साडी खरेदी झाली की सुनीता लगेच नणंदेला फोन करायची. अहो, राहुलची शेरवानी बघायला गेलो, तिथे खूपच आवडल्या 2-4 साड्या, म्हणून घेऊन टाकल्या. अहो ताई, पुण्याला मुलाकडच्यांबरोबर मंगळसूत्राचं डिझाईन बघायला गेलो तर सहज शेजारच्या साडीच्या दुकानात मुली शिरल्या, खूपच छान वाटल्या साड्या तिथे, 1-2 घेतल्या, मुलींना लागतातच ना अडीनडीला.
पण मुख्य खरेदी मुंबईलाच करायची आपल्याला. आई बऱ्या आहेत ना? 8 दिवसात येतो म्हणालो आम्ही, पण 3 आठवडे झाले बघा. कामच उरके ना हो, पुढच्या आठवड्यात येतोच आता. असं म्हणत म्हणत पुण्याच्या खरेदीत नणदेची साडी सुनीताने चपळाईने घेऊन टाकली. नवऱ्याने म्हणून पाहिलं, आईची आणि ताईची खरेदी त्यांच्या पसंतीने करू दे ना. अहो, मला तेच वाटत होतं, पण आंबा कलरमध्ये अशी चटणी कलरचा झाक असलेला पीस परत मिळणार नाही. आणि आईंना पण किती दिवसापासून किरमिजी रंगाची नारायणपेठ हवीच होती आणि त्या दोघी पण ना फार विचार करतात किमतीचा, म्हणून म्हटलं जरा चांगल्याच घ्याव्यात, त्या नाही येत तर. नाही आवडल्या तर बदलून देतील ना ते. का हो, मिळेल ना बदलून? सेल्समन म्हणाला, ते तिकडे काउंटरवर विचारा. बरं बरं, ह्या 2 पॅक करा. त्याच वेळी सुनीताचं नवऱ्याला गुंडाळणं चालूच होतं. मुलीला बोलत असल्यासारखं दाखवत तिचं नवऱ्याच्या कानावर टाकणं चाललं होतं. आत्या कशी गोरीपान आहे, तिला छान दिसेल हा रंग. खरं तर मला स्वतःलाच ही घेतली असती, पण आपला रंग काही आत्यासारखा गोरापान नाही ना बाई. बहिणीची आईची इतकी काळजीपूर्वक खरेदी पाहून तिचा नवरा तर पार पाघळला. की नको घेऊ हो, उगीच त्यांना वाटायचं काहीतरी आणलं उचलून. आता सुनीताचा नवरा काय ऐकतो, नाही नाही असं कशाला म्हणतील त्या, ताईच्या गोऱ्या रंगाला छानच दिसेल हा रंग. बघा बाई, तुम्ही म्हणताय म्हणून घेते बरं, त्या काही बोलल्या तर तुमची आई, तुमची बहीण आणि तुम्ही, असं म्हणत आता सुनीताने असा सीन उभा केला की तिच्या नवऱ्यानेच त्या साड्या घ्यायला लावल्यात. अशा प्रकारे दोघींच्या साड्या स्वस्तात बसवल्या. पुण्यात रस्ते शोधणं, पार्किंग शोधणं म्हणजे मोठंच दिव्य, म्हणून सुनीताच्या नवऱ्याने ड्रायव्हर घेतला होता सोबत. दिवसभर खरेदी चालू होती. संध्याकाळपर्यंत ड्रायव्हर पार कंटाळून गेला. तेव्हा सुनीता त्याला म्हणाली, आता फक्त 15 मिनिटात यांचे दोघांचे कपडे घेऊन टाकू की संपलं. महिनाभर तिघींची खरेदी केली आणि आमची खरेदी फक्त 15 मिनिटात का? राहुल चवताळलाच. बरं बरं करा, किती वेळ करायची ते, असं म्हणत अर्ध्या तासात दोघांची खरेदी आटोपून परत निघाले. रस्त्याने गाडीत राहुलची टकळी चालूच. महिना महिना कशी काय खरेदी करता तुम्ही? कंटाळा कसा येत नाही तुम्हाला? त्या पार्लरमध्ये पण किती किती वेळ जाऊन बसता, हजार हजार रुपये देता, पण चेहऱ्यात तर जराही फरक दिसत नाही. आम्ही बघा बरं 10 मिनिटात 50 रुपयाची कटिंग करून येतो तर चेहऱ्यात पार बोकड ते सागर गोटा इतका फरक पडतो. करता करता खरेदी पार पडली. नंतर टेलरच्या बुटीकच्या चकरा सुरू झाल्या. तिकडे सुनीताची सासू वाट पाहून पाहून वातडून गेली, तरी तिला घ्यायला सुनीताने कोणाला पाठवले नाही की जाऊ पण दिलं नाही.
नंतर 15 दिवसानंतर सुनीताच्या नणदेने आईचं गाठोडं बसमध्ये चढवून दिलं. सासू घरी येईपर्यंत सुनीताचं सगळं जिकडे तिकडे करून झालेलं होतं. आई आल्या आल्या नवऱ्याच्या देखत खूप लाडे लाडे दोघी मायलेकींच्या साड्या सासूला दाखवल्या. पडवल्याप्रमाणे मोठी मुलगी म्हणाली, आजी बघ, ढँटँडँग, आतूची आणि तुझी साडी. म्हातारीचं तोंड एकदम पडलं. तिच्या ध्यानीमनी नाही की आपल्या अपरोक्ष यांनी खरेदी उरकली असेल म्हणून. अगं माझ्या साडीचं जाऊ दे गं, पण स्नेहलची साडी तरी तिच्या पसंतीने घ्यायची होती ना. आणि तुम्ही सगळी खरेदी करून बसले आणि ती बिचारी अजून तुमच्या भरोश्यावर खरेदीसाठी थांबली आहे. सुनीताने लगेच नवऱ्याकडे पाहून खूपच आतड्याला पीळ बीळ पडल्यासारखा चेहरा करून दाखवला. मी म्हटलं होतं ना नको घ्यायला, त्यांना नाही आवडणार. सुनीताचा नवरा बत्ती दिलेल्या भुईनाळ्यासारखा सळसळून पेटला. काय वाईट आहे ही साडी? आणि स्नेहलला हा रंग चांगला दिसेल म्हणून तिने बिचारीने प्रेमाने घेतला. तुलाही किरमिजी रंग हवा होता म्हणून तोही घेतला. माणूस प्रेमानं करतंय तर तुम्हाला त्याची किंमत नाही. अरे मी माझं नाही म्हणत आणि साडीचंही काही नाही, पण तुम्ही तिला मुंबईला साड्या घ्यायला येतो म्हटलं आणि सगळं उरकून घेतलं. ती बिचारी वाट बघत बसली ना, तिची सगळी खरेदी राहिली अजून. तू आता इकडची काळजी करायची सोडून लेकीच्या खरेदीचीच काळजी करत बस. सुनीताने नवऱ्याच्या मनात व्यवस्थित दारुगोळा भरून ठेवला होता. बारीकशा ठिणगीनेही तो आता दणकून पेटला होता. त्यानंतर अर्धा तास तो अस्खलितपणे आईला बोलत राहिला. सुनीता खूपच घाबरल्याचं सोंग घेऊन गप्प बसून राहिली. पुढे काय झालं? सुनीताने एवढा खेळ मांडल्यावरही नणंद लग्नाला आली का? हे सगळं ऐकण्यासाठी पुढच्या भागाची प्रतीक्षा करा. आणि हो, चॅनल सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे नोटिफिकेशन मिळत राहतील. लाईक आणि शेअर पण जरूर करा.